नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हेरिटेज मणिधारी परिवारातर्फे सीए जयराज जोगीपेटकर व डॉक्टर हर्षवर्धन बिराजदार यांचा सत्कार. सोलापूरच्या अक्कलकोट रोडवरील हेरिटेज मणिधारी एम्पायर सोसायटीमधील जयराज संजय जोगीपेटकर यांचा सीए परीक्षेत घवघवीत यश मिळवल्याबद्दल व डॉक्टर हर्षवर्धन उर्फ शुभम काशीनाथ बिराजदार यांचा बीएएमएस झाल्याबद्दल हेरिटेज मणिधारी परिवारातर्फे पुष्पहार घालून व सर्वांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी हेरिटेज मणिधारी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष गजानन होनराव, माजी अध्यक्ष सुरेश एळमेली, सल्लागार सचिन पतंगे, खजिनदार अंबादास खराडे, पालक काशीनाथ बिराजदार, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, ज्येष्ठ नागरिक संघाचे प्रमुख संजय जोगीपेटकर, एमएससीबीचे अधिकारी राजकुमार कलशेट्टी, जना स्मॉल फायनान्स बँकेचे शाखा अधिकारी संतोष स्वामी, उद्योजक सतीश नोमुल व श्रीशैल घुली यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दशरथ वडतिले यांनी केले. आपल्या सत्काराला उत्तर देताना जयराज जोगीपेटकर व डॉक्टर हर्षवर्धन बिराजदार यांनी आपल्या या यशात स्वतःचा अभ्यास व मेहनतीबरोबर शिक्षक व घरातील सर्वांच्या मार्गदर्शनाचा व सहकार्याचा मोलाचा वाटा असल्याचं आवर्जून नमूद केले.
सोलापूर शहरामध्ये आपल्या सोसायटीचा नावलौकिक फार मोठा आहे. पुण्यामध्ये जसं मगरपट्टा आहे, तसं या सोसायटीला मगरपट्टा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इतकी विकसित सोसायटी दिवसेंदिवस नावलौकिक मिळत आहे आणि ही सोसायटी केवळ धनवानाची नाही तर गुणवानाची आहे, हे अनेक वेळेला सिद्ध झालेलं आहे. आणि आपले अनेक पाल्यांचे विद्यार्थी मानाच्या शिरपेचामध्ये तुराख होण्याचं काम जोगीपेटकर परिवारातील जयराज संजय जोगीपेटकर यांनी खोललेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, गेल्या 40-45 वर्षापासून जोगीपेठ सरांचा माझा परिचय आहे. एक आदर्श इतरांना मोठे करण्यामध्ये, आपल्या परिवाराला मोठे करण्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. मुलगी त्यांची न्यायाधीश आहे. मुलगा त्यांचा सूरज हा शिक्षक आहे. दुसरी मुलगी ही पुण्यामध्ये एमबीए नंतर नोकरी करते आणि हा धाकटा हर्षवर्धन तो आता बीएमएस पूर्ण करून नुकताच पूर्ण झालेला आहे. मी अत्यंत गुणी मुलगा आहे. दहावीला 95% त्यांनी मार्क मिळवले होते आणि 12वीला 72% मार्क मिळवले आणि त्यानंतर त्यांनी ही डॉक्टरची डिग्री घेतलेली आहे आणि नुकतंच त्याला त्यांनी आता पीजी बीएमएसला आता प्रवेश मिळालेला आहे. तो एमडी करणार आहे. म्हणजे हे सगळं यश जे आहे बिराजदार कुटुंबाचं, त्यांच्या कुटुंबाबरोबर आपल्या हेरिटेज सोसायटीच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा होणार आहे.